हाड घ्या. ही काय भानगड चौथंय काय? धरा त्याला. चला.
ए लके.
लके गप.
पोरगी
धरते की पोरगी. पोरगी लय डेंजरस आहे. धरत्या लगेच बघा की धरत्या. धरा तिला. होतंय सोडा. आणजा. कुठल्या?
आत गेलं जातं.
झरेवाडी ग्रामपंचायत. काय करायचं? धरतीस तिथं बोट जाते असं.
झालं ना.
काय तिथं धर आधी. बोट जाते बघ, दोन्ही बोटं जातात का बघ बघ. हा धर धर, तिथंच धर. हा धर. धर की.
वरती धामण एवढ्या ह्याच्यात राहते विजवा.
कुणीकडे वडालय सांग. कुणीकडे वडालय? कुणीकडे? आपाईकडे तिकडला धर धर तिथंच. हा वडत्या काय शक्य आहे का? हा ना बाहेर. पुन्हा त्यांच्या सगळ्या गावाच्या फरशा कुठं काढत बसायचं? ह्या फरशी काढल्या त्या फरशी काढली. सुभाषांना पारच घेऊन आलं तर लागल. मग ते आम्हाला पण नको वाटतं सुभाषांना, कारण त्रास द्यायला साप की नको. आला लगेच मिळाला, आम्ही मोकळं झालो. काय करूया? ही दामन साप आहे, काय कामाचा? यो चावला काय होत नाही, काय नाही. द्या जावं सोडून. हा साप इथं राहिला तर विषारी साप नक्की येत नाहीत सुभाषांना. आहेत मग काय सोडू बाहेर? लांब सोडू? ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तिला पिशवी द्या. ताण ताण उडा मारायला खाऊन पिऊन निवांत होते अगदी. विषारी साप आणि बिनविषारी साप ओळखता आले की टेन्शन नाही राहत. वायरची द्या. आमच्याकडले पोतीच झाली. सकाळी विठुरायवाडीतला कॉल धरला. चांगला आहे का बघा साप. एवढा एवढा सर्दी पण आणि साप पण त्या पोत्यात बसली, एवढं मोठं. वायरी पिशवी द्या.
परवाशी घरापाशीच होता ना.
हा, धामण चांगला साप आहे आणि बिनविषारी सर्प आहे, त्यांच्यापासून धोका नाही. लोकांना साप ओळखाले, त्यामुळं साप वाचाले आणि लोक भ्यायची कमी आली सुभाषांना. पहिली काट्याच काढायची, झरेवाडीत सगळा गंमतच असायची. आडातला एक साप काढला आम्ही, कमी आलेत. हा नाग असेल तर तो पकडून आमचं कामच आहे मानवी वस्तीपासून दूर सोडणं.
पलीकडे लय जास्त रस्त्या पलीकडे लय मोठे.
पाहिजे ती धामण कोणाला मारून पण देऊ नका सेफ.
येते ना सारखे.
आम्ही आडात पडलेली पण एक काढली.
काय?
दिदीच हा.
काकी तिच्यावरनं जाऊन आले आतमध्ये. फरशीच्या दोन्ही ह्याच्यात होता, तिने हात घालून उचलला श्रद्धाने. हो, इथं पोर आहे तिथं.
हा, वायरची पिशवी छान आणला असा सुंदर.
शुभम, तुझ्या गळ्यात घालून तिची मी.
घाला माझ्या गळ्यात. ये माझ्या इकडे.
द्या, द्या. धरण घाला ताई, सावकाश. पिशवी द्यायला सुद्धा धाडस होत नाही माणसाचं सुभाषांना. खरंच हा साप लय सुंदर आहे आणि चांगला आहे.
थोडा मैत्रीण आहे ती आमची.
कोणाची सर्दी? हा, श्रद्धाची मैत्रीण इथंच आहे.
नाही नाही, आमचीच मैत्रीण आहे ही सोडा.
हा, चावण्यासाठी येईल का तुला श्रद्धा? हा, काय म्हणते, चावणारच? पिशवीत बॅगमध्ये हात घाल. हा.
दिसतंय का? बघ.
राहू दे, ठेवा.
श्रद्धाची मैत्रीण फोमी इथं आहे ना? काय ग तिचं नाव? काहीतरी एक आहे. होय का? काय नाव श्रद्धा मैत्रिणीचं? साप लय
कशाचं पोत आहे?
चांगला आहे पोत.
लागवडीच आहे का भाऊजी? नाही, त्या वायरीच्या पिशवीत घाला.
नाही, राहू दे.
हिरेच पोत असतं त्या दिवशी.
नर साप आहे हा, त्यामुळे ऍक्टिव्ह आहे एवढा, मादा नाही.
चावायलाच येईल तो.
हा, चावायला मी काय केलं?
पोत्यात घालताय का पाहिजे?
ते पोत पिशवीतच घालणार.
काय लय दमवाला आहे तो. हा, घाला आणि धर पुढं. हा. तोंडावर येईल बघ. लय चपळ धामण आहे बरं का. लय चपळ म्हणजे लय चपळ आहे धामण, लगेच हलतोय. सावकाश वाकून. सुटलं म्हणजे.
त्या पिशवीत घालताय बघा.
हा चाव म्हणावं आता काय चावत्या का मित्रांनो.
चावते तरी
हा एकदम रागीट स्वभावाचा गावातच राहिलेला आहे झुरेवाडीमध्ये आणि उंदरं खाऊन भरपूर असा मदत करणारा हा धामण साप आहे. हा जरी चावला तर हलवू नको
ते हलायला लागलाय साप.
पिशवी धर. आणि हा जरी हल्ला मित्रांनो तर नाही का हल्ला
सुटल किती म्हणजे चावायचा प्रयत्न करायला तो.
भयंकर चावाला आहे ना.
त्याला नीट सेप पकडलं तरी पण चावतोय आणि त्याला म्हणजे जरा ही केलं तरी पण चावतोय.
ते चावणं एक तो चावला दोनदा. हा बघा आई अरे बस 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 बस.
दोन हात लागली.
तो चावा कसला घ्यायला लई चावाला हा साप चिडला या.
तिने कसं करलंय बघ ते. ग.
काय करूया का सोडूया इथं, सोडूया का इथं?
नको नको.
अहो तो चिडलाय लय.
नको न्या जावा.
त्या पिशवीत घालताय का बघा.
नाही तिनं धरला, एकदम रागीट झाला या.
नाही ते धरली.
तो मनातल्या मनात लय खवळलाय साप.
बाहेर आला आणि श्रद्धा.
कुणीकडे आला? आला काय ग?
त्या पिशवीत घालताय का बघा आणि
हा
त्या पिशवीत घालताय का?
नाही घालते ती. ठोच त्याला, ठोच.
त्याच्या सेफ्टीसाठी तो पिळा घालतो.
कशा शेफ्टीसाठी? शेफ्टीसाठी म्हणजे बाळा
सेफ्टी म्हणजे
हा कसं म्हणजे आम्हाला कळून तर तिचे
सुरक्षा. त्याला म्हणजे भीती वाटली ना, भीतीपोटी म्हणजे काय असेल त्याला ते असं फक्त तिडा मारतो. लोकांना वाटतं की तिडा मारतोय तो, असं एवढा पण त्याचा तिडा नाही की माणूस मरल असं.
म्हशीला पण लोक पहिली म्हणत होती म्हशीला वेळ
सोडा.
ही भारी झडते. सापच वाईट आहे, खतरनाक आहे साप, लय ऍक्टिव्ह रे साप चावण्यासाठी. बघत ना तुम्ही,
हो.
एवढं तर होत नाहीत साप.
2 दिवस झाले फिरायला लागले.
2 दिवस तुम्ही बघताय पण तो चुकून गावला, तो फरशी खाली आला म्हणून. आणि तशी फरशी ठेवू नका, ते चुकीचं आहे फार.
पलीकडे होत ते म्हणलं जातंय
हा
तिथून इकडं आले.
काय करतंय म्हणून आम्ही त्याच्या काय नादालाच लागलो नाही आम्ही.
नाही नाही बरोबरच आहे त्यांचं. घरात आल्यामुळंच ते अटक केला त्याला.
हा धामण साप होता. इथं म्हणजे पडलेलं घर आहे आणि फरशीच्या खाली जागा पण आहे अशी म्हणजे बसण्यासारखी. आणि तो काहीतरी बेडूक वगैरे गेला असणार खाली, काय आम्ही फरशी काढली नाही. खाण्याच्या नादात तो तिथंच असं म्हणजे बीट होती त्याच्यात तो दिसलेला असा बसलेला आणि तिथंच व्यवस्थित त्याला पकडलेला आणि खूप जास्त चिडलेला आहे. कारण वातावरण जरी म्हणजे पाऊस आहे तरी पण गरमी आहे, त्याच्यामुळे साप जास्त गरमी पण सहन होत नाही, जास्त पाऊस पण सहन होत नाही. गरमी असलं की डायरेक्ट कोणता जरी साप असला तरी चावायलाच येतो. आणि हा धामण आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये खूप असं चावलेला तो. आणि चावला तरी पण काही होत नाही माणसाला, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी काही होत नाही. आणि ही झुरेवाडी येते, काय नाव,
दशरथ सूर्यवंशी.
दशरथ सूर्यवंशी झुरेवाडी त्यांच्या घरामध्ये हा धामण साप वाचवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. याला काय तर बांधायला असेल तर द्या.
यदि.